गुरुचरित्र पारायण प्रत्येकाला करावंसं वाटतं आणि दत्त जयंती विशेष गुरुचरित्र पारायण प्रत्येकाने करावं असंच आपल्याला वाटत असतं. पण काही अडचणींमुळे, काही कारणांमुळे आपण पारायण करू शकत नाही. आणि जेव्हा कोणीतरी बघतं की आपण कोणाच तरी पारायण बघतो की अरे हा, ही व्यक्ती पारायणाला बसली आहे, किंवा केंद्रातही असंख्य बायका पारायणाला बसतात, तेव्हा मनात हुरहुर लागते की मला पारायण करायचं होतं, पण काही कारणांमुळे, मग त्याच्यामध्ये अगदी मार्गशीर्षमध्ये येणारे लग्न कार्य, आपले मासिक धर्म, सुतक, विटाळ या विविध कारणांमुळे आपण पारायण करू शकत नाही. आणि त्याच्यामुळे आपल्याला खूप जास्त वाईट वाटतं की आपल्याकडनं होत नाही. पण तुम्हाला माहिती का, गुरुचरित्र पारायण आणि अर्थात गुरुचरित्र पारायण करणं खूप सोपं आहे. म्हणजे चला वाटलं की लगेच बसायचं, पण त्या पारायणाच्या वेळेस 7 दिवसामध्ये ज्या काही असंख्य अडचणी येतात त्याच्यामुळे पण खरं तर गुरुचरित्र हा पाचवा वेद मानला गेला आहे. आणि हे पारायण करणं हे प्रत्येकाचं भाग्य असतं आणि ते प्रत्येकाच्या नशिबात असतं असं नाही. म्हणून तर प्रत्येक सप्ताहामध्ये प्रत्येक जण पारायण करू शकतं असं सुद्धा नाही. पण तुम्हाला माहिती का, अगदी गुरुचरित्र पारायण इतकंच फळ तुम्हाला जर तुम्ही हे दोन पारायण केले तर ते मिळणार आहे. ते कुठलं, तेच आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर आता कुठले दोन ग्रंथ आहे, आधीच मी तुम्हाला सांगितलं की गुरुचरित्र हा पाचवा वेद मानला गेला आहे आणि प्रत्येकाच्या घरात पारायण व्हावं, कोणी पारायण करावं, कोणाकडनं पारायण करून घ्यावं, हे सगळं करता करविता महाराज आहे. आपण फक्त निमित्त मात्र असतो. आणि कदाचित प्रत्येकाला ते नशिबात नसतं. जसं तुम्हाला सांगितलं की संसारिक अडचणी असतात. ताई आमच्या घरात मांसाहार केलाच जातो, आम्ही काही गोष्टींचं पालन आमच्याकडनं होणारच नाही, किंवा अगदी मी झोपून असते, मी पारायण करू शकत नाही, मला कंप्लीट बेड रेस्ट आहे, मला अगदी 9वा महिना लागला आणि आत्ताच मला पारायण करायचं, मग अशा वेळेस पण आपण पारायण करू शकत नाही. पण संक्षिप्त गुरुचरित्र तुम्हाला इथे फ्लॅश होत असेल आणि सप्तशती गुरुचरित्र ह्या दोन ग्रंथाचं जरी तुम्ही पारायण केलं तरीही तुम्हाला गुरुचरित्र पारायण करण्याचं फळ तुम्हाला हमखास मिळणार आहे. आता तुम्ही संक्षिप्त गुरुचरित्र करा किंवा सप्तशती गुरुचरित्र करा, जो ग्रंथ तुम्हाला उपलब्ध होईल त्या ग्रंथाचं तुम्हाला पारायण करायचं आहे. आणि हा तेवढाच दिव्य, तेवढाच प्रभावी ग्रंथ आहे. काहीही न करण्यापेक्षा दत्त महाराजांची ही सेवा होते याच्यासाठी आभार मानावे. आपण त्यांचे आभार मानावे की नाही, माझ्याकडनं काही होऊ शकत नाही पण तुम्ही हे करून घेतलं माझ्याकडनं. कारण जसं मी तुम्हाला सांगितलं, एक तर ते लग्न कार्य आहे, बाळांत म्हणजे घरात कोणीतरी डिलिव्हरी होणार आहे, आपलं आजारपण आहे, मासिक धर्म आहे, सुतक आहे. मग अशा वेळेस तुम्ही श्री सप्तशती गुरुचरित्र सार ह्या ग्रंथाचं पारायण करू शकता किंवा संक्षिप्त गुरुचरित्र जे अगदी 1 ते 1.25 तासात ते पारायण होतं, 7 अध्यायाचं आहे, संक्षिप्त गुरुचरित्र आहे आणि हे श्री सप्तशती गुरुचरित्र सार हा ग्रंथ आहे. आता हा ग्रंथ जर तुम्ही वाचायला गेला रोज तर तुम्हाला रोज जर म्हणजे संपूर्ण जर ग्रंथ तुम्ही वाचला तर तुमचा 2 तासात होईल. संपूर्ण गुरुचरित्राचं पारायणाचं फळ तुम्हाला फक्त 2 तासात मिळणार आहे. आणि संक्षिप्त गुरुचरित्र जर तुम्ही ग्रंथाचं पारायण केलं तर हा सुद्धा ग्रंथ तुम्ही अगदी 1 ते 1.25 तासात वाचू शकता. कधी वाचायचा आहे? 28 नोव्हेंबर पासून 4 डिसेंबर पर्यंत. तर या 7 दिवसाच्या, ताई असं नाही बरं का, तुम्ही आधी पण वाचू शकता. आता आपल्याला माहिती आहे की समजा ह्या ह्या वेळेस माझी तारीख आहे किंवा ह्या ह्या दिवशी आमचा विटाळ सुतक संपणार आहे, मग आधी तुम्ही सेवेला सुरुवात करू शकता. किंवा 28 नंतर माझा मासिक धर्म येणार आहे तर आधी तुम्ही सेवा करू शकता. आणि हे तुम्ही एका दिवसातही पठण करू शकता. तो संक्षिप्त गुरुचरित्र ग्रंथ तर तो मी एका दिवसात आरामशीर तुमच्याकडनं तो पठण होईल. आता सप्तशती गुरुचरित्र सार याच्यामध्ये सुद्धा 53 अध्याय आहे, सॉरी 51 अध्याय आहे. आणि पहिल्या दिवशी किती अध्याय वाचायचे तर एक ते आता हा ग्रंथ ना तुम्हाला कुठल्या पण धार्मिक दुकानात सप्तशती गुरुचरित्र सार आणि श्री संक्षिप्त गुरुचरित्र हे 2 ग्रंथ तुम्हाला कुठल्या पण धार्मिक दुकानात, जिथे बघा वह्या पुस्तकं मिळतात, धार्मिक ग्रंथ मिळतात, तर तिथे तुम्हाला हा ग्रंथ आणि अगदी स्वस्त आहे बघा. आता याची किंमत ना काही जास्त महाग नाही, हा 40-50 रुपये, 40 रुपयाचा ग्रंथ आहे आणि तो सुद्धा असा 40-50 रुपयाचाच तो ग्रंथ आहे. तुम्ही आणून घ्या आणि नक्कीच पारायण करा. आता बघा नियम पण तुम्हाला सांगते. आणि हा जो आहे ना हा ग्रंथ, तर हा आहे ना अगदी बघा ह्या सप्तशती गुरुचरित्र सार ग्रंथ वाचण्याच्या आधी श्री दत्तात्रेय स्तोत्रम पठण करायचं असतं. आणि श्री दत्त स्तोत्र जे चंचल म्हणून इकडे तिकडे भटकतं त्याला चंचल स्थिर करण्यासाठी एक ते स्तोत्र आहे, श्री दत्त स्तोत्रम आहे. आणि नंतर तुम्ही अध्यायाला सुरुवात करू शकता. पहिला अध्याय बघा इथून सुरू झाला, इथे संपला, हा पहिला अध्याय आहे. दुसरा अध्याय इथून सुरू होतो, इथून संपतो. बघा मूळ गुरुचरित्र ग्रंथ जो दिंडोरी प्रणित आहे. आता मूळ गुरुचरित्र ग्रंथ तर महिला वाचू शकत नाही म्हणून आपण दिंडोरी प्रणित ग्रंथ वाचतो. ज्यांना गुरुचरित्र ग्रंथ वाचायला जमणार आहे त्यांनी तोच वाचावा, तोच वाचावा. पण काहीही माझ्याकडनं सेवा नाही होणार. आता मी माझं वैयक्तिक सांगते, काही कारणांमुळे मी सप्ताहात बसू शकत नाही, अर्थात प्रहर याग चालू असतील पण गुरुचरित्र पारायण करू शकत नाही, काही कारण आहे, नक्कीच मी तुम्हाला ते सांगेन. पण काहीही न करण्यापेक्षा स्वामीचरित्र सारामृताची सेवा चालू आहे आणि ह्यावेळेस मी संक्षिप्त गुरुचरित्र वाचायचं ठरवलं आहे. जो ग्रंथ आता माझ्याकडे येईलच म्हणून मी तिथे तुम्हाला दाखवत नाही आहे, परंतु पहिल्यांदा मी घेणार आहे आणि ते पारायण पण मी पहिल्यांदा करणार आहे. हे माझं भरपूर वेळा महाराजांनी ही सेवा करून झाली आहे आणि हा सुद्धा तेवढाच दिव्य ग्रंथ आहे, हा तेवढाच प्रभावी आहे. दोघांपैकी जो मिळाला तो घ्यावा, नियम अटी सांगते. बघा संक्षिप्त गुरुचरित्र असो, सप्तशती गुरुचरित्र असो, बरेच लोक म्हणतात की याचे काही नियम नाही आहे, तुम्ही कांदा लसूण खाऊ शकता, पण मी तुम्हाला सांगते, गुरुचरित्र आहे तो तो छोटा आहे किंवा मोठा आहे, तो गुरुचरित्र ग्रंथ आहे. तुम्हाला जर इच्छा असेल, तुम्ही म्हणजे आता मी तर काही खात नाही, तुम्हाला सांगते, 7 दिवसामध्ये कांदा लसूण वर्ज्य असतो. त्याच्यामध्ये एक धान्य, आता ह्या ग्रंथामध्ये खूप साधं सोपे आहे, तुम्ही कांदा लसूण वर्ज्य करा, म्हणजे मी सांगते म्हणून तरी करा. 7 दिवसाचं पारायण करायचं असेल तर, किंवा अगदी एका दिवसात करायचं असेल तर त्या संपूर्ण दिवसभर तुम्ही कांदा लसूण वर्ज्य करा. बाकी तुम्ही पोळी खाऊ शकता. आता मी जेव्हा करायचे तेव्हा मी भात पण खाऊ शकत नव्हती, मी चपाती आणि साधी भाजी जी असेल ती खायची. याची मांडणी करायची का? अजिबात नाही. त्याची पण संक्षिप्त गुरुचरित्र मांडणी करायची का? अजिबात नाही. या 7 दिवसाच्या कालावधीमध्ये जर तुम्ही एका बैठकीत करणार असेल तर खूप उत्तम. म्हणजे आज एक पारायण झालं तर उद्या एक पारायण नाही, 7 दिवसामध्ये एक तरी पारायण करा, 3 पारायण करा, 5 पारायण करा, 7 पारायण करा. तुम्ही करून बघा, या सेवेचा तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. पण काय सांगते मी तुम्हाला की मूळ ग्रंथ जर वाचणार असेल तर तोच वाचा, पण नसेल तर हा सुद्धा तेवढाच दिव्य आणि प्रभावी ग्रंथ आहे. आता काळं घेऊन वाचायचं नाहीये, ब्रह्मचर्याचं पालन करावं. जर तुम्ही 3 दिवस करणार असेल तर 3 दिवस ब्रह्मचर्याचं पालन करावं, कांदा लसूण वर्ज्य करावा. बाकी भात वगैरे तर मी काही खात नाही, याचे असे खूप नियम नाही आहे की तुम्ही खाल्लंच पाहिजे. पण मी अगेन तुम्हाला सांगते की गुरुचरित्र ग्रंथ हा एवढाच दिव्य आणि पवित्र ग्रंथ आहे हा. तर मग 7 दिवस कांदा लसूण नाही खाल्लं तर काही होणार नाही, कांदा परान्न नाही खाल्लं तर काही होणार नाही. पण ह्या 7 दिवसाच्या कालावधीमध्ये ताई मी एकदाच पठण करणार आहे, समजा गुरुवार आला मध्ये तर मी गुरुवारी पठण करेन, नाही गुरुवार नाही येणार आहे कारण शुक्रवारी सुरू होते, शनी गुरुवारी सांगता आहे. ठीक आहे ताई, सोमवारी आला एका दिवसात पठण करणार असेल तर तुम्ही एका दिवसात करणार असेल तर कांदा लसूण वर्ज्य करा, वरण भात खाऊ नका, एखादी भाजी चपाती खा. ताई आम्ही हे 7 दिवस करणार आहे तर कांदा लसूण कृपया वर्ज्य करा. बाकी लोक भात वगैरे खाता, बाकी तुमची इच्छा. पण मी तुम्हाला सांगेल जर करायचं असेल तर व्यवस्थित करावं, नाही तर मग फक्त वाचायचं म्हणून वाचायचं आणि करायचं म्हणून करायचं. आपण देवावर कुठलाही उपकार करत नाही. आपल्या अडचणी एवढ्या आहे ढीगभर, आपल्याला सेवा एवढीही करायची असते. आपलं असं असतं, अडचणी असतात एवढ्या आणि सेवा करायची असते एवढी, मग ते कुठे जाईल त्या अडचणीत जर तेवढ्या आहे तर सेवा तेवढी वाढवायची असते. काही बंधनं असतात त्याचं पालन तुम्हाला करायचं असतं. आता हे कांदा लसूण तरी स्किप करा, बाकीचं तुम्ही भात डाळी साळी तुमची इच्छा असेल तर तुम्ही खावी. संक्षिप्त गुरुचरित्र आणि सप्तशती गुरुचरित्र सार सेम ग्रंथ आहे, म्हणजे सॉरी सेम नियम आहे, ग्रंथ सेम नाहीये. आता ताई आम्ही खाली झोपू शकतो का? मी तुम्हाला सांगेल की अगेन गुरुचरित्राचे नियम पाळायचा प्रयत्न करा. पण मी आजारी आहे ताई, मी खाली झोपू शकत नाही, मी प्रेग्नेंट आहे, 7वा महिना आहे, उठ बस मला होत नाही, मग अशा वेळेस तुम्ही दिवाणवर झोपू शकता. फक्त जे कपडे आहेत ते धुतलेले असावे, कारण सप्तशती गुरुचरित्र साराचे एवढे नियम नाही आहे. पण मी पाळते बाबा. आता तुम्ही पाळणं न पाळणं, कोणी किती खावं कोणी किती पाळावं हा प्रत्येकाचा नियम आहे. मी तुम्हाला म्हणणारच नाही तुम्ही असंच पाळा आणि तुम्ही असंच करा.
बाकी तुमची इच्छा. ठीक आहे. तर हे काही नियम आहे. परान्न वर्ज्य, दुसऱ्यांच्या घरचं खायचं नाही. नैवेद्य प्रसाद तुम्ही खाऊ शकता, परान्न तुम्हाला वर्ज्य करायचं आहे, तुम्हाला दुसऱ्यांच्या घरचं अजिबात खायचं नाही. कांदा लसूण वर्ज्य करावं, एक दिवस जरी करणार असेल तरी करावं. आणि रोज एक एक पारायण करणार असेल, एक पारायण पूर्ण एका तासात, संक्षिप्त गुरुचरित्र 1 ते 1.25 तासात तुमचं होणार आहे. ते पारायण तुम्ही करावं. 7च अध्याय आहे त्याचे, रोज एक एक केलं तरी हरकत नाही, एक दिवसाआड केलं तरी हरकत नाही, तुमची इच्छा. पण तुम्ही ही सेवा करा, कारण ह्या मी आता मी पारायण हे करणार आहे आणि संक्षिप्त गुरुचरित्र पारायण मी करणार आहे आणि हे पारायण माझं करून झालेलं आहे. याचे अनुभव खूप सुंदर आहे, मनातल्या इच्छा पूर्ण होतात. आणि नक्कीच मी तुम्हाला काय म्हटलं आहे की तुम्ही श्रद्धेने करा, विश्वासाने करा, तुमच्या मनातल्या इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. दत्त महाराज आहे ते आयुष्यात दत्तसेवा, गुरूंची सेवा आपल्याला पाहिजे. त्यांचं वलय कवच आपल्या सोबत असणं महत्त्वाचं आहे. स्वामी चरित्र सारामृताबरोबर ही सुद्धा सेवा तुम्ही करा. आता संक्षिप्त गुरुचरित्र ताई एवढे 7 अध्याय आहे, आम्ही एका बैठकीत नाही होणार, 2 वेळा करू शकतो का? तर बघा, शक्यतो करण्याचा प्रयत्न करा. पण अगेन लहान बाळ आहे, उठावं लागतं, कधी काही अडचण आली तर ना उठावं लागतं, किंवा बाळ उठलं झोका देणं किंवा कोणीतरी आलं तर उठावं लागतं. तर अशा वेळेस अगदी झालं तर तुम्ही थोडे अध्याय आधी वाचा, थोडे अध्याय तुम्ही नंतर वाचू शकता, पण खूपच अटीतटीची वेळ आली तरच, नाहीतर एकाच बैठकीत करण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला ते सांगते. बाकी याचे काही नियम नाही आहे, पण ब्रह्मचर्य काळं घालायचं नाही आहे, कांदा लसूण वर्ज्य करायचं आहे, परान्न तुम्हाला वर्ज्य करायचं आहे, दुसऱ्यांच्या घरचं खायचं नाही, नैवेद्य खाऊ शकता, नैवेद्य ग्रहण करू शकता. मासिक धर्माच्या समजा आता समजा तुम्ही 28 तारखेला बसले, एक पारायण तुमचं झालं, एक पारायण म्हणजे संपूर्ण तुमचं वाचून झालं, नंतर 4 दिवस गॅप आला, 5व्या दिवशी तुम्ही नंतर कंटिन्यू करा. मग जर तुम्हाला या 7 दिवसामध्ये 3 वेळा करायचं असेल, एक वेळा विषम संख्येमध्ये 3 वेळा करायचं असेल, एक वेळा करायचं असेल, तेव्हा तुम्ही करू शकता. बाकी तुम्हा सुरुवातीला पहिल्या दिवशी स्वामी स्तवन पठण करावं, त्याच्याबरोबर आता मी जे करते ते आता मी तुम्हाला काही बंधन घालत नाहीये, पण मला असं वाटतं की हा सुद्धा गुरुचरित्राचा तेवढाच प्रभावी ग्रंथ आहे, अनुभव घेतलेला आहे. म्हणून मी काय करते, एक माळ स्वामी समर्थांची असते, एक माळ गायत्री मंत्र घेते, स्वामी स्तवन घेते आणि गणपती अथर्व शीर्ष मी घेते पहिल्या दिवशी सेवेला. म्हणजे जर माझं एक पारायण असेल किंवा जर मला ह्या वर्षी आता महाराजा आहे ते करता करविता, ते किती करून घेतं हे सगळं त्यांच्या हातात आहे. पण समजा जर मी एक केलं किंवा 3 केलं तर प्रत्येक दिवशी मी सेवेच्या आधी या सगळ्या सेवा घेणार आणि मी करते, मग मी नंतर कंटिन्यू करू शकते. म्हणजे नंतर ह्या सेवा आधी करायच्या, नंतर पारायणाला सुरुवात करायची. आता तुम्ही करावं असं नाही आहे, पण मी करते, कारण अगेन तेच असतं आपलं की गुरुचरित्राचा तो एक अंश आहे.
तो सुद्धा एक महत्त्वाचा भाग आहे. आपण जेवढं पालन करतो तेवढं, आणि काही नाही, एक माळ गायत्री मंत्र वगैरे याला काही जास्त वेळ तुम्हाला लागत नाही, तुमची इच्छा. नाहीतर कमीत कमी स्वामी स्तवन घ्या, एक माळ गायत्री मंत्राची घ्या आणि नंतर मग तुम्ही पारायणाला सुरुवात करू शकता. ह्या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. नक्कीच तुम्ही ही सेवा करा, तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. ही माझा वैयक्तिक सांगते, महाराजांच्या कृपेने या सेवेचे तेवढे, कारण लहान बाळ असल्यामुळे मला पण 2 वर्ष झालं पारायणाला बसू शकत नव्हती. मग एकदा गुरुचरित्र ग्रंथाचं झालं, श्रावणामध्ये केलं होतं, स्वामी पुण्यतिथी निमित्त केलं होतं. पण याच्या आधी मग मी सप्तशती गुरुचरित्र सारस ग्रंथाचं पठण करायचे. मी तुम्हाला पण सांगेल, तुम्ही पण ह्या ग्रंथाचं पठण करा. आणि अगेन तुमच्याकडे बाळ, आता बाळ जरी मोठं आहे पण बऱ्याच काही काही कामं आहेत त्याच्यामुळे करू शकत नाही, मग मी तरी हे करणार आहे संक्षिप्त गुरुचरित्र. तुम्हाला पण मी सांगेल, तुम्हीही करण्याचा प्रयत्न करा. शेवटी करता करविता महाराज आहे, आपण कोणी नाही. तर आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.